नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat.com मध्ये. मी प्रशांत बदाने. आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेमध्ये बजेट सादर केला. या बजेटमध्ये डाळींच्या शाश्वत उत्पादन वाढीसाठी एक आत्मनिर्भर अभियानाची घोषणा करण्यात आली आणि या अभियानाच्या माध्यमातून देशात डाळींचं उत्पादन कसं वाढेल, या साऱ्या क्षेत्रामध्ये काम करणारी इंडस्ट्री कशी तग धरेल, या अनुषंगाने प्रयत्न होणार आहेत. हे अभियान नेमकं डाळींच्या उत्पादनासाठी कितपत फायदेशीर ठरेल, या साऱ्या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आता जळगाव दाल मिल ओनर्स असोसिएशनचे अध्यक्ष प्रेम कोगटाजी आहेत. आपण त्यांच्यासोबत या साऱ्या विषयासंदर्भात बातचीत करूया. सर, स्वागत आहे तुमचं लोकमतमध्ये. आजचा बजेट तुम्ही ओव्हरलुक केलाच असेल. डाळींच्या उत्पादन वाढीसाठी केंद्र सरकारने जे अभियान आता हाती घेतलंय, तुम्ही एक इंडस्ट्रियलिस्ट म्हणून या साऱ्या घोषणेकडे कसं बघतात, काय तुमची पहिली प्रतिक्रिया असेल?
नाही, मला वाटतं की गेल्या अनेक वर्षांनंतर सरकारने डाळींवर एक फोकस केलेला आहे. आत्मनिर्भर भारत याप्रमाणे आत्मनिर्भर पल्सेससाठी म्हणून पुढचे 6 वर्ष सरकारचा याच्यावर फोकस असणार आहे. त्यांनी ज्या 2-3 गोष्टी करण्याचं सांगितलंय त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी की ते एक नवीन बियाणं शेतकऱ्यांना देणार आहेत की ज्या बियाणांच्यामुळे येणाऱ्या उत्पादनामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असेल आणि ते बियाणं सस्टेनेबिलिटी ऑफ हे पावसाची किंवा आपल्याकडे बऱ्याचदा पाऊस कमी होतो, जास्त होतो आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाचं नुकसान येतं, पिकाचं नुकसान होतं. ते नुकसान हे जे बियाणं ते देणार आहेत त्याच्यामध्ये ह्या सगळ्यांना ते सस्टेन करेल अशा प्रकारचं बियाणं असेल तर मला वाटतं की याच्यामुळे शेतकरी हे जास्त उद्युक्त होतील आणि जास्तीत जास्त डाळींचं उत्पादन परत करण्यासाठी म्हणून याचा नक्कीच फायदा होईल. आणखीन एक गोष्ट सरकारने यावेळी केली आहे की शेतकऱ्यांचा माल तयार झाल्यानंतर त्याच्या स्टोरेजसाठी म्हणून सुद्धा जास्तीत जास्त प्रयत्न, चांगले गोडाऊन्स निर्माण करणं आणि चांगले कोल्ड स्टोरेज निर्माण करणं की ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मालाचं नुकसान होणार नाही आणि जास्तीत जास्त माल हा कन्झम्पशनसाठी वापरला जाईल याची काळजी घेण्याचे सुद्धा प्रयत्न सरकार करणार आहेत. मला असं वाटतं की हा जो प्रयत्न आहे हा अतिशय चांगला प्रयत्न आहे आणि येणाऱ्या 5-6 वर्षांमध्ये जर अतिशय गव्हर्नमेंट ज्याप्रमाणे सांगतंय त्याप्रमाणे जर याच्यावर काम केलं गेलं तर मला वाटतं की आपल्याला कुठल्याही डाळी आयात करण्याची गरज पडणार नाही आणि आपण खऱ्या अर्थाने डाळींच्यासाठी म्हणून आत्मनिर्भर राहू.
सर, आता सद्यस्थितीमध्ये आपल्या देशाची परिस्थिती काय आहे? आपली जेवढी डाळींची मागणी आहे ती तेवढी पूर्ण होते का? आपली आयातीची स्थिती कशी आहे?
हे सध्या गव्हर्नमेंटने एक मूग सोडला तर बाकी सगळ्या डाळी आयात करण्याची परवानगी दिलेली आहे. पण वेळोवेळी काय असतं की या सगळ्या परमिशन्स गव्हर्नमेंटच्या आयात नीतीवर अवलंबून असतात.
आपल्याकडे एखाद्या मालाचं जर उत्पादन कमी झालं तर गव्हर्नमेंट ती आयात करायला परवानगी देते. सध्या जवळजवळ 20% आपण आपल्या कन्झम्पशनपेक्षा आपल्याकडे उत्पादन कमी होतं आणि म्हणून आपल्याला या डाळींची आयात करावी लागते, मला असं वाटतं. आणि हे प्रमाण कमी जास्त होतं त्या वर्षाच्या पावसाच्या याच्यावर. पावसाची जी स्थिती ज्या वर्षी जशी असेल त्याप्रमाणे ते क्रॉप येतं, त्याचं उत्पादन होतं आणि त्याच्यामुळे आयातीचं प्रमाण कमी जास्त प्रत्येक वर्षी होतं. पण मला असं वाटतं की जर ही पॉलिसी व्यवस्थितपणे जर सांभाळली गेली तर त्याचा नक्की फायदा आपल्याला होईल.
साधारणपणे आता आपल्याला डाळींच्या आयातीसाठी कुठल्या देशांवर अवलंबून असावं लागतं आणि ती मागणी त्यांच्याकडून पूर्ण होते का?
मागणी पूर्ण होते, कारण ब्रह्मदेशातून म्हणजे म्यानमारमधून आपण मॅक्झिमम आयात करतो. तसंच आपण ऑस्ट्रेलिया आहे, कॅनडा आहे आणि गेल्या 5-6 वर्षापासून आपण या आफ्रिकन कंट्रीजमधून सुद्धा डाळी आयात करतो आहोत. डाळी अवेलेबल बाहेर खूप आहेत, फक्त प्रश्न असा आहे की आयात करावी लागते आणि ती याच्यासाठीच करावी लागते की आपलं कन्झम्पशन जास्त आहे आणि आपण जे उत्पादन करतो ते कमी.
निर्यातीच्या बाबतीत आता सद्यस्थितीत काय परिस्थिती आहे? या साऱ्या जी आता पॉलिसी गव्हर्नमेंट आणू पाहते आहे त्यामुळे त्यावर कसा फरक पडू शकतो?
नाही, निर्यातीमध्ये ॲक्च्युली निर्यात जी डाळींची निर्यात आपण भारतातून होते बाहेर, त्याचं पर्सेंटेजमध्ये जर तुम्ही विचार केला ना तर ते 1% सुद्धा नाही आहे आपल्या टोटल कन्झम्पशनच्या. त्याच्यामुळे त्याने निर्यात कमी झाली काय किंवा जास्त झाली काय, त्याचा आपल्या कन्झम्पशनशी किंवा भाववाढीशी किंवा प्राइसिंगशी काही फरक पडत नाही. डाळी फक्त वेगवेगळ्या देशांमध्ये आपण पाठवतो हे खरं आहे, पण त्या ठिकाणी आजही जे मॅक्झिमम आपले इंडियन लोक आहेत तेच लोक त्या डाळी खातात. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट मात्र नक्की या सरकारची चांगली आहे की गेल्या 10 वर्षापासून नवीन सरकार आल्यानंतर त्यांनी जेव्हापासून एक्सपोर्ट पुन्हा खुला केला आहे, म्हणजे 2013 पर्यंत एक्सपोर्ट बंद होता, त्याच्यानंतर एक्सपोर्ट सुरू झाला आणि तो आज तगायत सुरू आहे. एखाद्या पॉलिसीमध्ये कन्सिस्टन्सी कशी असावी याचं एक सगळ्यात चांगलं उदाहरण आहे.
सर, आपण जळगावचा जर विचार केला, डाळ उद्योग पूर्वी फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी होता. म्हणजे जसं सोन्याविषयी जळगावची ओळख सांगितली जाते तसंच ती डाळींसंदर्भातली होती. आता ऍक्च्युअल परिस्थिती काय आहे आणि या पॉलिसीकडे तुम्ही या साऱ्या दृष्टिकोनातून विशेष करून जळगावसाठी कसं बघता?
नाही, जळगावसाठी तरी गोष्ट जास्त महत्वाची याच्यासाठी आहे की मी जसं म्हटलं की कुठल्याही इंडस्ट्रीला त्याचं रॉ मटेरियल काय आहे ते जर अवेलेबल असेल त्याच्या जितक्या जवळ तितकी ती इंडस्ट्री जास्त फोफावते.
आपल्याकडे 1980 पासून 2000 सालापर्यंत जळगावमध्ये डाळ मिलांची संख्या इतकी जास्त होती आणि जळगाव हे देशामधलं एक नंबरचं डाळीचं सेंटर होतं. याचं कारण असं होतं की आपल्याकडे हे रॉ मटेरियल खूप चांगल्या प्रकारे अवेलेबल होतं आणि आपल्याला तसा कुठलाच त्रास नव्हता. पण आज गेल्या 5-7-10 वर्षामध्ये दुर्दैवाने रॉ मटेरियल आपल्याकडे अवेलेबल होत नाही. शेतकऱ्यांचा जो क्रॉप पॅटर्न आहे तो चेंज झालेला आहे. आणि मी जसं म्हटलं की आपण नेहमीच त्या परिस्थितीवर अवलंबून असतो की यावर्षी कुठलं पीक कमी येईल आणि कुठलं जास्त येईल याची शाश्वती ही व्यापाऱ्यांनाही नसते आणि शेतकऱ्याच्याही मनात काय येईल ते सांगता येत नाही. त्याच्यामुळे ही अनिश्चिततेची भावना जी आज आहे की क्रॉप तुम्हाला मिळेल की नाही मिळेल, वेळेवर पाऊस पडेल की नाही पडेल, किती उत्पादन होईल, तर या सगळ्या प्रॉब्लेम्सना दूर करण्यासाठी म्हणून या पॉलिसीमध्ये या ज्या काही त्यांनी स्टेप्स उचलल्या आहेत त्या मला वाटतं त्या सगळ्यांना तर फायद्याच्या आहेतच, पण जळगावसाठी म्हणून त्या जास्त फायद्याच्या ठरू शकतात.
जळगावमध्ये आता ॲक्च्युअल उत्पादनाची स्थिती कशी आहे, निर्यात आपली किती होते?
उत्पादनाची स्थिती पूर्वीसारखी तर मी म्हटलं तशी नाही आहे, पण आजही जवळजवळ 65 ते 70 दाल मिल जळगावमध्ये आहेत. आपलं उत्पादन चांगलं आहे. जळगावचा मी जसं म्हटलं की अतिशय प्लस पॉईंट एक आहे की जळगाव हे आजही देशातलं असं एक सेंटर आहे की ज्या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या डाळी आपण तयार करतो. जळगावचं जे काही वातावरण आहे, जळगावचं जे काही क्लायमेट आहे ते डाळी उत्पादनासाठी म्हणून अतिशय चांगलं आहे. जळगावमधल्या तयार झालेल्या डाळींना एक चांगल्या प्रकारची क्वालिटी आहे असं मानलं जातं सगळीकडे आणि म्हणून आजही जळगाव मार्केटमध्ये डाळी या चांगल्या प्रकारे आपण एक्सपोर्टही करू शकतो. एक्सपोर्ट ज्या ज्या प्रकारे वेगवेगळ्या देशांमध्ये आपण करतो तर त्या देशांमध्ये आजही जळगावचं नाव म्हटलं पर्टिक्युलरली इंडियामधून तर जळगावच्या डाळींना एक प्रीमियम आहे आणि तो आपला फायदा नक्की आहेच.
सर, या पॉलिसीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट ही पण मानली जात आहे की ज्याप्रमाणे शेतकऱ्यांचा विचार सरकारने केलेला आहे, म्हणजे एकूणच त्यांचं उत्पादन वाढ असो, त्यांच्या मालाला मिळणारा भाव असो, त्याचप्रमाणे जे इंडस्ट्रीज आहेत तर त्यांच्यासाठी कोल्ड स्टोरेजची व्यवस्था असेल, सोबतच जे लघु, सूक्ष्म आणि मध्यम उद्योग असतील त्यांना वित्तीय पुरवठा असेल किंवा इतर सुविधा असतील त्या देखील पुरवल्या जातील अशी घोषणा अर्थमंत्र्यांनी केली. तर त्या घोषणेकडे तुम्ही एक उद्योजक म्हणून कसं बघताय?
नाही, या ज्या घोषणा आहेत या खरंच खूप चांगल्या आहेत. त्याचं डिटेलिंग अजून यायचं आहे, पण कृषी च्या प्रोसेस करणाऱ्या इंडस्ट्रीसाठी म्हणून त्यांनी लोनसुद्धा 20 कोटी रुपयापर्यंत आम्ही देऊ असं म्हटलंय. त्यांनी टर्नओव्हरच्या लिमिट्ससुद्धा वाढवलेल्या आहेत आणि अनेक गोडाऊन्स तयार करण्यासाठी किंवा कोल्ड स्टोरेज तयार करण्यासाठी म्हणून सुद्धा आणखीन जास्त नवीन फॅसिलिटीज हे सरकार देणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. या सगळ्या पॉलिसीचे डिटेल्स जेव्हा येतील तेव्हा मला असं वाटतं की, पण या घोषणांवरून असं वाटतं की नक्कीच येणारे दिवस हे इंडस्ट्रीसाठी म्हणूनही चांगले असतील आणि शेतकऱ्यांसाठी पण चांगले असतील.
नक्कीच. आपण बघू शकतो केंद्र सरकारने डाळींच्या उत्पादन वाढीसाठी जो काही आत्मनिर्भर अभियानाचा कार्यक्रम हाती घेण्याची घोषणा केली आहे, या घोषणेचं जळगावातील डाळ उत्पादकांनी स्वागतच केलंय. पाहत रहा लोकमत.